बुलढाणा जिल्ह्यातील मोहनाखुर्द शिवारात असलेल्या श्री संत गजानन महाराज मंदिराच्या सुरक्षिततेवर प्रश्नचिन्ह निर्माण करणारी एक घटना तेवीस नोव्हेंबर रोजी रात्री घडली होती चोरट्यांनी मंदिराचे कुलूप तोडून दानपेटीतील दहा ते पंधरा हजार रुपयांची रक्कम लंपास केली आहे या घटनेनंतर मंदिर संस्थेचे अध्यक्ष सुरेश रमेश जवंजार यांनी तात्काळ जाणेफळ पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे या तक्रारीची गंभीर दखल घेत जाणेफळ पोलीस आणि स्थानिक गुन्हे शाखेने संयुक्तरित्या तपासाची चक्री वेगाने फिरवली पोलिसांनी परिसरातील सीसीटीव्ही फुटेज आणि तांत्रिक पुराव्यांचा कसून अभ्यास केलाय आणि या प्रयत्नातून त्यांना एका आरोपीची ओळख पटली वाशिम इथे राहणारे विठ्ठल रमेश बंगाडे पोलिसांनी सापडा रचून या आरोपीला ताब्यात घेतले आणि अवघ्या अठ्ठेचार तासात या चोरीच्या गुन्ह्याचा पर्दाफाश केला आहे आरोपीकडून गुन्ह्यात वापरलेली हुंडाई एसेंट कार एम एस शून्य चार जी एम अडोतीस नव्वद आणि चोरीतील तेवीसशे रुपये रोख रक्कम जप्त करण्यात आली आहे या प्रकरणातील दुसरा आरोपी शुभम गौतम शिखरे हा सध्या फरार असून पोलीस त्याचा कसून शोध घेत आहे महत्वाचे म्हणजे याच आरोपींचा नायगाव दत्तपूर येथील स्टेट बँकेतील चोरीच्या अयशस्वी प्रयत्नाशी संबंध आहे का याबाबतही या पोलीस सखोल तपास करीत आहेत